Amravati police आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या विशेष पथक यांच्या नेतृत्वात कामगार उपायुक्त यांची कार्यवाही. बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये SB creation विरुद्ध गुन्हा दाखल. सध्या देशामध्ये सुरू असलेल्या बांगलादेशी रोहिंग्याबद्दल जागोजागी निवेदन सत्र सुरू असतात. अशातच बडनेरा येथे यवतमाळ रोड स्थित असलेले SB creation garment manufacture company ही अनेक वर्षापासून कलकत्ता, बंगाल येथील कामगार हे अल्पवयीन अवस्थेत असल्याचे आढळल्याने अशा 10 बालकामगारांना कामगार उपायुक्त अमरावती यांनी ताब्यात घेतले असून SB creation विरुद्ध बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भातील सविस्तर वृत्त असे की, अनेक वर्षापासून बडनेरा यवतमाळ स्थित SB creation या ठिकाणी गारमेंटचे काम सुरू असते. सदर काम करण्याकरता बाहेरून कारागीर बोलवण्यात येत असते. अशातच अमरावती शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनामध्ये CP squad विशेष पथक असणारे पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांना मिळालेल्या माहितीच्या आधारावर आपल्या येथील कामगार उपायुक्त तसेच चाइल्ड लेबर तसेच आरोग्य विभाग, जिल्हा परिषद व शिक्षण विभाग यांनी संयुक्त कार्यवाही करत असे एकूण 10 बालकामगारांना ताब्यात घेतले असून बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये SB creation विरुद्ध BNS 2023 अंतर्गत कलमान्वये 75 व 79 नुसार कार्यवाही करण्यात आली असल्याची माहिती आज 2 जानेवारी गुरुवार रोजी दुपारी 2:30 वाजता प्राप्त झाली असून कलकत्ता येथे रहिवासी असणारे आधार कार्ड धारक व बालकामगारांना ताब्यात घेऊन त्यांचे रीतसर वैद्यकीय तपासणी करून त्यांना बालगृहामध्ये दाखल करण्यात येत असल्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांकडून प्राप्त झाली आहे.